मध्ये नवनीत राणा एक लाख चौदा हजार चारशे अठ्ठावीस, बळवंत वानखडे एक लाख चौदा हजार दोनशे पंचेचाळीस, म्हणजे अवघ्या दोनशे मतांनी आघाडीवर आहेत फक्त. दिनेश बुब सतरा हजार एकशे ब्याऐंशी आणि त्याच्याहून इंटरेस्टिंग आनंदराज आंबेडकर दोन हजार सातशे बहात्तर, आंबेडकर नावावरती दोन हजार सातशे बहात्तर मतं पडलेली आहेत. बळवंत वानखडे, लोकांनी मतदान करताना काय विचार करून मतदान केलंय हे अमरावतीच्या मतदारसंघामध्ये. पुनीत राणा एक लाख चौदा हजार चारशे अठ्ठावीस, अजूनही फेऱ्या बऱ्याच बाकी आहेत, त्याच्यामुळे हा हा याच्यामधलं काउंटिंग वर खाली येऊ शकतं. येस,
नाही, पण याचा अर्थ असा की दिनेश बुब आपण जर का पर्सेंटेज बघितलं तर फारसं नाहीये, म्हणजे कम्पेअर्ड टू वानखेडे आणि राणा यांच्या तुलनेमध्ये दिनेश बुब यांचं पर्सेंटेज खूपच कमी आहे असं आपण म्हणाल.
तर फारसं नाहीये त्यांच्याकडे, नाहीये,
सेम केस मला वाटतं साहिल मावळमध्ये सुद्धा आहे.
हम्म हो
बारणे आणि यांच्यामधलं पर्सेंटेज सुद्धा फारसा काही डिफरन्स नाहीये.
नाहीये, हम्म
आणि त्यात गंमत अशी की वाघेरे सुद्धा अजित पवारांचेच आणि आता ज्यांच्याबरोबर अजित पवार आहेत तेही अजित पवारांचेच, म्हणजे ही लढाई अजित पवारच ठरवतायत
तेच म्हणजे अजित पवारांनी शिवसेनेचं काम केलेलं दिसत नाही असा त्याचा अर्थ निघू शकतो त्यांच्याकडे.
असा एक अर्थ, नाही तर दुसरा अर्थ अजित पवारांना नाकारलं जाऊ शकतं त्यांच्याच जुन्या माणसाकडनं, हा दुसरा अर्थ.
हा बरं, बुलढाण्यामध्ये रविकांत तुपकरांच्यामुळे प्रतापराव जाधव हे सध्या सतरा हजार मतांनी पुढे दिसत आहेत. नरेंद्र खेडेकर बुलढाण्यामध्ये मागे गेलेले आहेत. पण दुसरीकडे नारायण राणे मात्र हळूहळू निर्णायक आघाडीकडे जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत. सत्तेचाळीस मतांनी अकराव्या फेरी अखेर नारायण राणेंची आघाडी आपल्याला बघायला.
एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, दुर्ग जिल्हा हा नेहमी केंद्रात जो असतो त्याच्या विरोधामध्ये असतो त्याचा खासदार. मला असं वाटतं नारायण राणे हे जर का विजयी होत असतील तर तो संकेत काही भारतीय जनता पक्षासाठी चांगला नाही असं म्हणाल.
एक छोटीशी अपडेट आहे, पियुष गोयल एक लाख सहा हजार मतांनी आघाडीवर आहेत, पण त्याच सोबत तिकडे हर्षदाकडे काही अपडेट.
स्वानंदकडे पण एक महत्वाची अपडेट.
साताऱ्यातून एक ब्रेकिंग येते. उदयनराजे जे काय पिछाडीवर होते त्यांचा आता मताधिक म्हणजे मत मतं वाढतायत त्यांचे आणि शशिकांत शिंदेना त्यांनी गाठलंय. जवळपास हे मताधिक्य त्यांचं एक हजाराच्या आत आलंय शशिकांत शिंदेचं. त्यामुळे उदयनराजे कुठेतरी आता आघाडीवरती जाताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म
मगाशी अगदी सुरुवातीपासून जर पाहिलं तर आपण उदयनराजे हे आघाडीवर होते अगदी पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये, त्याच्यानंतर शशिकांत शिंदे यांनी आघाडी घेतली होती आणि आता पुन्हा एकदा उदयनराजेंनी आघाडी घेतलेली आहे.
मला असं वाटतं की ज्या काही निर्णायक आघाड्या घेतलेल्या आहेत त्याच्याबद्दल बोललं पाहिजे.
अभिजित,
म्हणजे निर्णायक आघाड्या आता ते तिथं काही वेगळं काही होऊ शकत नाही. सुप्रिया सुळेंनी जवळपास पस्तीस हजाराची आघाडी घेतलेली आहे, निर्णायक आघाडी आहे असं,
निर्णायक म्हणावी का जरा?
थोडं थांबूया आपण,
कारण आता ती फेरी पण ती फेरी पण जवळपास हां बारा आता फेरी होणार चोवीस पंचवीस फेऱ्या होणार आहेत, त्याच्यामध्ये हां अर्ध्या फेऱ्या झाल्यात, अर्ध्या फेऱ्यांमध्ये काही त्यांना ते लीड मेंटेन करता आलेलं नाहीये.
बारावी फेरी आहे, अर्ध्या फेऱ्या झालेल्या आहेत जवळपास.
सुनेत्रा पवारांना ते लीड जे त्याचा फरक जो आहे तो मेंटेन करता आलेला नाहीये. त्यामुळं कोल्हापुरात शाहू महाराजांनी एकावन्न हजाराचं लीड घेतलेलं आहे, त्याच्यामुळं ती पण एक मला असं वाटतं निर्णायक आहे.
ओके.
त्याच्यामुळे स्मिता वाघ त्या विजयी झाल्या.
जे इन्फ्लुअन्स आहे, मला असं वाटतं की महाराष्ट्रीयन लोकांना
जे आहे ते पवार साहेबांबरोबर आहे, माझ्याबरोबर कोणी नाही, मी एकटा आहे. खरंच ही भावनिकतेच्या लाटेमध्ये सुप्रिया सुळेंना मताधिक्य मिळतंय की नेमक्या प्रचाराच्या मुद्द्यांवर मिळतंय?
आता काही प्रमाणात भावना ह्या सगळीकडेच असतात, परंतु अजितांनी जो, जो एक प्रचाराची एक वापरायची पद्धतीत अनेक की लोकांना भावनिक करणं, तर त्यासाठी त्यांनी हा शब्द वापरला असेल असं मला वाटतं. परंतु बारामतीतला गेल्या अनेक वर्ष पन्नास त्यांच्या राजकीय राजकीय जन्म व्हायच्या आधीपासून बारामतीचा विकास चाललेला आहे. पवारसाहेबांनी विकास केलेला आहे. नुसता बारामतीचा नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा विकास त्यांनी केलेला आहे.
राजेंद्र पवार यांची ही प्रतिक्रिया होती. तर दुसरीकडे सिल्वर ओकवर म्हणजे शरद पवार यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी शरद पवार यांच्या गटाची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीला रोहित पवार, आमदार शरद पवार, सुप्रिया सुळे यांची सध्या उपस्थिती आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सध्या महाराष्ट्रामध्ये आठ जागांवर आघाडी मिळते आणि त्यानंतर हालचालींना सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या तेरा जागांसह भाजप सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आघाडीवर आहे आणि त्यापाठोपाठ शिवसेना ठाकरे गट, मग काँग्रेस आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उदय निरगुडकर सर, ही आकडेवारी जर अशीच राहिली येत्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं महायुतीमध्ये काय काय बदल तुम्हाला अपेक्षित आहेत, काय काय घडू शकतं असं वाटतं?
महायुतीमध्ये काय बदल होतील हे ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकणार नाही. तुम्हाला मी सांगतो, ज्या पद्धतीनं आता राजकीय पक्ष सगळे फुटलेले आहेत आणि कोण कुठे गेलेले आहेत, परंतु ढोबळ मनानं जर मला असं वाटतं तर हिंदुत्ववादी विचारसरणीचे जे पक्ष आहेत ते एकत्र कायम राहतील आणि ज्यांचा हिंदुत्वावर विश्वास नाही असे पक्ष जे आहेत, असे जे उमेदवार आहेत, अशी जी आमदार खासदार आहेत ते मात्र आपल्या आपल्या जागा निश्चितपणे बदलतील.
हम्म हम्म
आत्तापर्यंत ते बदलत नव्हते याची अनेक कारणं होती. याचं कारण आपण निवडून येणाऱ्या पक्षाबरोबर जावं असा एक राजकीय मतप्रवाह असतो, त्यामुळे ते तिकडे होते.
हम्म
परंतु आता काँग्रेस आपल्याला निवडून आणू शकतं अशी वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे कदाचित ती एक गोष्ट तिथे घडू शकेल.
हम्म
अजित पवार यांचं नेमकं काय होणार या संदर्भात मला असं वाटतं अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ या प्रत्येकाच्या राजकीय आशा आकांक्षा या वेगवेगळ्या आहेत आत्ताच्या क्षणाला, त्यामुळे त्यांचा निर्णय काय असेल हे एकत्रितपणे त्यांचा पक्ष घेईल.
हम्म हम्म
परंतु परत जाणं हे आणखीन त्यांना हास्यास्पद ठरणार आहे, त्यामुळे या संदर्भातला निर्णय हा अतिशय केअरफुली त्यांना घ्यावा लागेल.
शीतलताई, मी तुम्हाला असं नाही विचारणार की माणसं कशी टिकवणार वगैरे. प्रश्न प्रामुख्यानं हा येईल की जागा वाटपाचा जेव्हा मुद्दा येईल, जर समजा याच जागा या राहणार नाहीत किंवा हे आपल्याला दोन तासामध्ये कळेल, पण जर असेच कल कायम राहिले तर पुढचा तुमच्यासाठी सगळ्यात आव्हानात्मक मुद्दा असेल जागा वाटपाचा. आणि जर आत्ताची परिस्थिती कायम राहिली आणि नाराजांची फौज वाढली, जी आपण लोकसभेला सुद्धा बघितली, किती आव्हानात्मक असेल तुमच्यासाठी तुम्ही सोबत आणलेले सगळे नेते कार्यकर्ते टिकवणं?
एक लक्षात घ्या की तेव्हा सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना जेवढे खासदार आणलेत तेवढ्या सगळ्यांना तिकीट देता येणार नाही असं विरोधी पक्ष सतत सांगत होते, परंतु तेरा खासदार असताना.
रात्रंदिवस मेहनत करून या जनतेला मी न्याय देईल अशा प्रकारचा विश्वास देतो.
प्रत्येक वेळेला पवारसाहेब अडचणीत असतील, पक्ष अडचणीत असतील, संकटमोचक म्हणून तुमची भूमिका आहे तीच आज पुन्हा एकदा सिद्ध झाली. काय सांगाल?
नाही, मी एक तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणाने, मी आज जो घडलोय ते पवार साहेबांमुळे घडलो आणि पवार साहेबांमुळे माझी ओळख जर असेल तर पवार साहेब सांगतील ते करण्याची माझी नेहमी तयारी असते. आणि आजही मला महाविकास आघाडी नेत्यांनी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज बाबा असतील.
तर महाराष्ट्रामध्ये दिग्गज नेते कलांमध्ये पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. निकालाचे हायलाइट्स आपण या ठिकाणी पाहतोय.
चंद्रपुरातून सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर आहेत, प्रतिभा धानोरकर आघाडीवर आहेत. ही काटेकी टक्कर असणारी लढत म्हणून याकडे पाहिलं जात होतं. सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर. नाशिकमधून हेमंत गोडसे पिछाडीवर आहेत, राजाभाऊ वाजे हे आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. उत्तर पश्चिम मुंबईमधून अमोल कीर्तीकर हे पिछाडीवर आहेत, रवींद्र वायकर हे आघाडीवर आहेत. उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड पिछाडीवर आहेत, उज्ज्वल निकम हे आघाडीवर आहेत. बारामतीमधून सुनेत्रा पवार पिछाडीवर आहेत, सुप्रिया सुळे आघाडीवर आहेत. साताऱ्यामधून उदयनराजे भोसले पिछाडीवर आहेत, शशिकांत शिंदे या ठिकाणी आघाडीवर आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये चुरशी.